नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या गावभर गप्पा YouTube चॅनलवरती. आज बैल पोळा आहे. बैल पोळा सणाच्या तुम्हाला खूप शुभेच्छा. तर चला, आज आमची बैलजोडी कशी सजवली हे तुम्हाला मी दाखवतो. त्यांना काय काय साज घातलाय सारं दाखवतो मी तुम्हाला. ह्यो बघा आमचा पांढरा बैल आहे, याचं नाव मोत्या आहे. ह्यो हे पहा, याच्या शिंगामध्ये असा सर घातलेला आहे. त्याला एकूण ह्यो चौराचा गोंडा आहे एकूण एक आणि पड्यालून एक आहे. स्वरा कलर लावती. हा जे कलर आहे काची कलर आहे. तर गेल्या सोमवारी बैलाला ही एक घाटी ही घाटी आणलेली आहे, ती अशी घाटी त्या पण बैलाला आणलेली आहे, त्या पण बैलाच्या गळ्यात बांधलेली आहे, ते पण तुम्हाला मी दाखवतो. हा सर आहे लाल, एक लाल सर आहे, लाल कंडा आहे, कंडा सर नाही. ए मागं सरक लाथानी समृद्धी मागं सरक. तर त्याला त्याच्या शिंगाला हिंगळ पण लावलेला आहे. हिंगळाची डबी आणली होती काल, लावून टाकली ती. उरलेला ज्वाला लावला तो हिंगळ. चला आता या याचा साज दाखवतो तुम्हाला. याच्या पण शिंगामध्ये सर घातलाय, दोन दोन चौराचे गोंडे बांधले. तर कंडा पण बांधलाय नवीन, त्याला जुना कंडा होता पण नवीन बी बांधलाय. हवा याला पण गाठी बांधलेली ही बघा, तुम्हाला वाजून दाखवतो. याच्या पण शिंगाला हिंगोळ लावलेला आहे. स्वरा याला पण कलर लावती. ह्यो बैल रंगाने काळा असल्यामुळं याचा कलर लय उमटून दिसणार नाही. इकडे गाय आहे पत्र्यामध्ये, गाईला पण सजील आहे. तिच्या पण शिंगामध्ये सर घातलाय, एक गोंडा बांधलाय तिला. तिला काय कलर लावला नाही कारण की रंगाने काळी आहे ती. इकडे चार शेळ्या आहेत आपल्याकडे, गव्हाणीमध्ये चारा खात्यात सध्या. इकडे बघा, त्या शेळीला चार करडे आहेत, दोन पेतात तिला आता. त्यांच्या पण गळ्यामध्ये कंडे घातलेले आहेत. चारही शेळ्याच्या गळ्यामध्ये चार कंडे बांधलेत आज मी पोळा असल्यामुळं. थोड्या टायमाने बैल मारुतीच्या दर्शनासाठी मंदिराकडे जाणार आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. एक बैल बसलाय चारा खाऊन. पुढीतच कुकून ते उदबत्ती लावली का?
उतू उतू नाही लावली.
नारळ
नारळ तर काय करायचं नारळ? जाऊ दे.
नारळ आहे बघा.
काय तुझा कोणाला जोर आलाय बा एवढा?
काय ते लग्न आहे होय, आवाज काढायला कोण आवाज काढतंय काय नाही.
काय लोक आवाज करायला लागले.
नेऊ का आता?
हा.